हॅलो, आज आपण बनवणार आहोत तिळाची मिरची. त्यासाठी आहे ना मी दोन चमचे बेसन पीठ भाजून घेतलं आणि त्याच्यात एक चमचा तेल टाकलं आणि व्यवस्थित भाजून घेतलं. त्याच्यानंतर भाजलेल्या बेसनामध्ये तिळकूट, शेंगदाण्याचा कूट, हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, जे काय तुम्ही मसाले वापरतात ना ते सगळे असे टाकायचे. नंतर मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये लिंबू टाकला, लिंबाचा रस टाकला, मिक्स केला आणि मिरच्यांना चीर पाडली. धुवून स्वच्छ केलेल्या मिरच्या पुसून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याला चीर पाडून त्याच्यामध्ये हे सारण भरायचे. आणि मी पॅनवर ना थोडंसं तेल टाकून ना पॅन गरम करायला ठेवला होता आणि त्याच्यामध्ये त्या मिरच्या टाकल्या होत्या आणि स्लो ग्लास गॅसवर आहे ना मी झाकण ठेवून असे व्यवस्थित फ्राय करून घेतल्या होत्या. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. हॅलो, आज आपण बनवणार आहोत तिळाची मिरची. त्यासाठी आहे ना मी दोन चमचे बेसन पीठ भाजून घेतलं आणि त्याच्यात एक चमचा तेल टाकलं आणि व्यवस्थित भाजून घेतलं. त्याच्यानंतर.